हे इतकं मुलं सहज करून दाखवतात, याचे एकमेव कारण या मुलांनी नियमित केलेला योग अभ्यास, साधना असेल किंवा त्यांचा जो शारीरिक व्यायाम आहे, या शारीरिक व्यायामाच्या कारणानंच ही मुलं हे मनोरे अगदी सहजरित्या करून या ठिकाणी दाखवत आहेत. कोणताही चेहऱ्यावरती ताण नाही, अगदी हास्यमय चेहऱ्यामध्ये ही मुलं या ठिकाणी हे मनोरे करत आहेत. हा छोटा चिमुकला असला तरी अतिशय काटक आहे. सहज तो या ठिकाणी मनोरा आपला करून दाखवत आहे.
वंदे जय जवान, जय किसान, भारत माता की
मातरम! जय! धन्यवाद.